Dombivli जवळील एमआयडीसी परिसरात अनेक रस्ते खड्डेमय झाले असून येथील एका रस्त्यावर अक्षरशः मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा प्रशासनाला दिसलाच नाही का असा प्रश्न आता नागरिकांमधून विचारला जात आहे. येथील रस्त्यावर एकच नाही तर अनेक खड्डे पडल्याने वाहन चालक पुरते वैतागले आहेत. तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत असतानाही या रस्त्यावरील खड्डे तरी बुजवा अन्यथा हा रस्ता व्यवस्थित होईपर्यंत बंद ठेवा अशी परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण झाली आहे.
त्याच्यामध्ये एक म्हातारा पडला.
किती महिन्यापासून हा?
तो जवळजवळ 6 महिने दिवस. आणि काल परशी इथे एक म्हातारा सुद्धा पडला गाडीत खाली. पुढे गटारात पडला.
अशा रस्त्याची अशी दुरावस्था आहे तर तुमची प्रशासनाने किंवा सरकारने काय काय?
नाही, याची काही काय गोष्टी करायला पाहिजे त्याच्यामुळे, कारण की मागच्या वेळी पण पडून गेले होते.